मंडळी नमस्कार. सगळ्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये आणि जगामध्ये आता पंढरपुरी म्हैस लय भारी म्हणून त्या ठिकाणी ओळखले जाऊ लागले. कालचा दिल्लीमध्ये 26 जानेवारी झाला, प्रजासत्ताक दिनानिमित्तची जी परेड होती त्या परेडमध्ये ही पंढरपूर म्हशीची झाकी त्या ठिकाणी दाखवली गेली आणि हे सगळं श्रेय पंढरपूर शहरामध्ये पंढरपूर म्हैस प्रकल्प त्या ठिकाणी आहे, पंढरपूर म्हैस वंशावळ सुधारणा प्रकल्प त्या ठिकाणी आहे. त्या वंशावळमध्ये काम करणारे डॉक्टर वसुलकर आणि त्यांच्या टीमला सगळ्याला या ठिकाणी मंडळी जातं. डॉक्टर साहेबांची संपूर्ण टीम ह्या ठिकाणी आहे. ज्या शेतकऱ्याच्या दारामध्ये ही म्हैस आहे त्या म्हशीचे मालकसुद्धा या ठिकाणी आहे. मंगळवेढा तालुक्यातील दुष्काळी पट्ट्यातील लक्ष्मी दहिवडी नावाचं एक गाव आहे आणि या गावामधली मंडळी ही म्हैस आहे. ही आगळी वेगळी म्हैस मंडळी त्या ठिकाणी पंढरपुरी म्हैस आहे. एका वेताला 3000 ते 3200 लिटर दूध या ठिकाणी ही म्हैस देते आणि ह्या म्हशीने त्या ठिकाणी रेकॉर्ड केलं आहे. असं रेकॉर्ड केलं आहे की आत्तापर्यंत अशी म्हैस की एवढे दूध देणारी म्हैस त्या ठिकाणी कुठं झाली नाही, असं डॉक्टर साहेबांचा या ठिकाणी दावा, या आसपासचे शेतकरीसुद्धा या ठिकाणी हा दावा त्या ठिकाणी करतात. त्यामुळेच उन्हाळा असेल, हिवाळा असेल, थंडी असेल, कुठल्याही वातावरणामध्ये रफ अँड टफ असणारी ही पंढरपुरी म्हैस त्या ठिकाणी जगामध्ये लई भारी म्हणून त्या ठिकाणी ओळखली जाते. इतर म्हशी पालनसुद्धा लोक मोठ्या प्रमाणात करतात. मुरा असेल, जाफराबादी असेल, धडधाकड त्या म्हशी असतात, त्या म्हशींना खायलाही तेवढं लागतं, पण त्या म्हशीने एवढंच कमी याच्यामध्ये, कमी वैरणीमध्ये, कमी याच्यामध्ये साधं तुमचं हरभऱ्याचं घास वगैरे गवत असेल, ते कडबा वगैरे असेल, त्या याच्यामध्ये ही पंढरपुरी म्हैस त्या ठिकाणी दोन टायमाला त्या ठिकाणी 15 लिटरपर्यंत दूध देण्याचं काम ह्या म्हशीने केलं. एका वेताला 3200 लिटर दूध देण्याची क्षमता या पंढरपुरी म्हशीमध्ये. नेमकं या पंढरपुरी म्हशीचं काय वैशिष्ट्य आहे आणि एवढं सगळं शक्य आहे का, ही सगळी माहिती पंढरपूर म्हैस प्रकल्प राबवणारे आणि संपूर्ण देशामध्ये दिल्लीमध्ये ज्यावेळेस परेड झाली मंडळी, त्यावेळेस ती परेड बघणाऱ्या बेल्जियमचे काही राष्ट्राध्यक्ष लोकंसुद्धा त्या ठिकाणी पंढरपुरी म्हशीची जागी बघायला त्या ठिकाणी होते आणि त्यांनीसुद्धा how this म्हणजे what is this वगैरे असे प्रश्न काही अचंबित ते त्या ठिकाणी झाले, कारण दिसायला अशी रुबाबदार लांब लांब शिंगाची. आपण जर बघितलं आता थोडी रात्रीचा हा व्हिडिओ आम्ही करतोय, पंढरपूर म्हशीचं शिंग फार लांब त्या ठिकाणी 5 ते 6 फुटापर्यंत त्या ठिकाणी शिंग गेलेले. हिचे कानं, हिचे शिंग, हिची चाल वगैरे सगळी रुबाबदार असल्यामुळे पंढरपूर म्हैस सध्या जगामध्ये भारी ठरते. नेमकं ह्या म्हशीचं काय वैशिष्ट्य आहे ही माहिती डॉक्टर साहेब आणि म्हैस पालक असणारे शेतकरी या सगळ्यांकडून आपण जाणून घेत आहे. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
कसं हिचं वैशिष्ट्य आहे डॉक्टर साहेब?
सर, ही पंढरपुरी जी जात आहे ही बेसिकली धारोष्ण दुधासाठी ओळखल्या जाते आणि ही पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे सोलापूर, सांगली, सातारा आणि कोल्हापूर आणि विशेषतः आपल्या सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यात हिचं एक उगमस्थान मानलं जातं.
हं. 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 हं.
आणि सोलापूर जिल्ह्याचं जवळपास तापमान पकडता 47-48 तापमानातसुद्धा ही चांगली सस्टेन करते, दूध चांगलं देते.
हं. हं. हं.
आणि विशेष म्हणजे तुम्हाला जसं आपण आता डेअरी व्यवसाय बघतो की क्रॉसब्रीड HF आहे, जर्सी आहेत, ह्यांचं मॅनेजमेंट बघा, औषधाचा खर्च, खाद्याचा खर्च, या कम्पॅरिझनमध्ये ह्या जातीला जवळजवळ नगण्य खर्च आहे.
हं. हं. बर.
आता तुम्ही आमचा हा मंगळवेढा तालुका आहे.
हां.
आता हा जानेवारी फेब्रुवारी मंथ नंतर पुढच्या महिन्यात तुम्हाला इथं हिरवी वैरण ही डोळ्याने दिसणार नाही.
बरोबर.
म्हणजे नुसतं ऊसाचं वाडं पण कारखाने बंद झाल्यानंतर ऊसाचं वाळं पण मिळत नाही.
बरोबर. दुष्काळी पट्टा.
हा दुष्काळी पट्टा. आणि त्यात तुम्हाला वाळल्या वैरणीवर जर ती पीक यील्डमध्ये जवळपास 15 लिटरपर्यंत ह्यांची जी आता गणेश पाटलांची म्हैस आहे, आता ही म्हैस जवळपास 15 लिटरपर्यंत पीक यील्डमध्ये गेली.
हां. बर.
हा प्रकल्प आम्ही 2014पासनं सोलापूर जिल्ह्यातल्या 4 तालुक्यात चालू केला. NDP 1 national dairy plan first Bharat सरकारचं, महाराष्ट्र पशुधन विकास मंडळ नागपूर आणि राष्ट्रीय डेअरी विकास बोर्ड आनंद यांच्या अंतर्गत हा प्रकल्प आपण चालू केला. या प्रकल्पाचा आता सेकंड फेज जे आहे भारत सरकारचं राष्ट्रीय गोकुळ मिशन अंतर्गत आता आपण 9 तालुक्यात काम करतोय सोलापूर जिल्ह्याच्या.
बर.
पूर्वी 4 तालुके होती, आता आपण उत्तर सोलापूर, दक्षिण, बार्शी आणि माळशिरस इथपर्यंत हा प्रकल्प पोहोचवला. प्रकल्पाचं वैशिष्ट्य आणि ही जात बघाल तर तुम्ही ह्या जातीमध्ये एक 3 प्रकारचे शिंगा आढळून येतात, एक टोकी, मेटी आणि एक वारखंडी. आणि जवळपास 5 फूट लांबीचं शिंग मला वाटते आपण जर बघितलं तर अशा प्रकारची बफेलो जवळपास एशिया खंडातच बफेलो आढळून येते.
बरोबर.
जवळपास 16 जाती आहे, 16 ते 22 जाती म्हशीच्या जाती आहे, परंतु अशामध्ये अशी कोणती भारतात अशी म्हैस नाही की तिच्या शिंगाची लांबी जवळजवळ कमरेच्या हाडापर्यंत आहे.
दूध कॅपॅसिटी कशी याची?
आणि दूध कॅपॅसिटी पाहाल तर तुम्ही आता हीच आहे, हिचं रेकॉर्डिंग आता आमचं सचिन पाटील म्हणून आहेत आमच्या प्रकल्पाचे, त्यांच्या केंद्राअंतर्गतच आपण ती दूध मोजणी केली. ह्या दूध मोजणी करत असताना आम्ही दूध मोजणीचं मी तुम्हाला दाखवतोच की एक सायंटिफिक पद्धतीने मोजतो.
तुमच्याकडे अहवाल पण आहे सगळा तो.
आणि हा भारत पशुधन जे आपलं भारत सरकारचं आणि NDDBचं ॲप आहे त्याचा हा माझ्या हाती अहवाल आहे. आणि त्यात तिने दिलेलं दूध आहे की तिला जेव्हा आम्ही रेकॉर्डिंगमध्ये घेतलं, रेकॉर्डिंगची ही एक सायंटिफिक मेथड आहे, त्याला टेस्ट डे मेथड म्हणून एक संकल्पना दिली जाते. ती येल्यापासून 5 ते 25 दिवसात पहिलं दूध मोजलं जाते. त्या फिक्स तारखेलाच मग आपण जवळपास 10 महिने पंढरपुरी म्हैस दूध देते. तुम्ही बघाल तर ही ते नाकाचं हाड हे एक वैशिष्ट्य आहे, शिंग आहे.
लांब आहे.
आणि एक विशेष दुसरी बाब म्हणजे तुम्ही आज बघाल तर जनावरांमध्ये आपण आता समोर यांच्या गोठ्यात एवढी जनावरं आहेत, जर्सी आहेत, तर बाकी जनावरांची कास मोठी असते किंवा दुधाची वेन मोठी असते, ह्यात तुम्हाला असं काही आढळून येत नाही.
पुठ्ठा असेल मागचा.
म्हणजे हा एक काहीतरी विशेष जेनेटिक्सचा अभ्यासाचा भाग आहे.
त्या माध्यमातून आपण दूध मोजून जेव्हा हिचं दूध स्टार्ट केलं आपण पहिल्या मिल्किंगमध्ये, तेव्हा ही 8, 8.5पासनं असं करत करत ती जवळजवळ पीक येईल तिने 15 लिटर एका दिवसाला, जवळपास 15 लिटर. आणि तिचं वेताचं जर भारत पशुनुसार आपण दूध काढतोय तर ते 3100 पॉईंट समथिंग, म्हणजे जवळपास ढोबळ मनाने आपण 3200 म्हणायला काही हरकत नाही.
3200 धरूया. रेकॉर्ड ब्रेक झालं काही?
हां, म्हणजे 15 लिटर तुम्ही. आणि आता विशेष बाब, जर्सीनी 15 लिटर दूध दिलं तर ती का, कारण की तिच्या मागे फिडिंग अँड मॅनेजमेंट.
बरोबर, तिला खाद्य भरपूर लागतं.
आदरणीय आपल्या देशाच्या पंतप्रधानांचं स्वप्न आहे की शेतकऱ्याचं उत्पन्न मला येणाऱ्या दिवसात दुप्पट करायचं आहे. दुप्पट करायसाठी आपल्याला तिचा खर्च जो आहे वैरणीचा म्हणा, औषधाचा, त्याप्रमाणे पंढरपुरी म्हशीला फारच एक नगण्य असा खर्च आहे. वैरणीचा म्हणा किंवा आता हिला वाळली वैरण आणि पेंड एवढ्यावर तिचं मेंटेनन्स आहे. औषधाचा खर्च फारच कधीतरी क्वचित एखाद्या वेतात, वर्षाला एक वासरू फिक्स आहे. आणि एक गेल्या 2 वर्षात आम्ही प्रकल्पाच्या माध्यमातून जे 10 वर्ष काम केलं, त्याला Information Network for Animal Productivity and Health, इनाप म्हणतो आपण. इनापची जी पूर्ण देशात 26 प्रोजेक्ट चालू आहे, प्रकल्प चालू आहे गाई म्हशींचे सगळ्या जातींचे, त्यात आपल्या जातींची एक दोन गोष्टीत विशेषता मिळाली की 100 कृत्रिम रेतनामागे जवळपास 13 आपण मादी वासरांचा जन्म झाला आहे.
बर, रेड्या.
हा, रेड्या.
बर बर.
हा जेवढे प्रकल्प चालू आहे पूर्ण देशात, ही एक आपण त्या बाबतीत फर्स्ट आहे. आणि then second गोष्ट अशी की कन्सेप्शन रेशो, म्हणजे आपण गर्भधारणेचं जे प्रमाण म्हणतो, जवळपास आम्हाला प्रकल्पात आजपर्यंत 48%, 49%पर्यंत आम्हाला चांगला चांगला असं उत्तम म्हणावं लागेल.
मग चांगलं आहे. म्हणजे उलटत वगैरे नाही असं. हा, उलटत वगैरे नाही असं प्रकार.
हा, आणि म्हणजे काय की तुम्हाला की ड्राय पिरियड कमी आहे, भाकडकाळ जो म्हणतो आपण तो कमी आहे आणि वर्षाला एक वासरू. सध्या गोठा शेतकरी करू इच्छितो, सगळं काही करू इच्छितो, उद्या माझ्या गोठ्यात मी मुरा घेऊन येईल, पण पुढल्या वर्षी मला वर्षाला एक वासरू मिळेलच याची गॅरंटी नाही.
बरोबर. हां.
परंतु या प्रकल्पात गेल्या NDDBच्या माध्यमातून, MLDBच्या माध्यमातून आम्ही काम करतो आहे. पंढरपुरीच्या बाबतीत प्रकल्पांनी एवढ्या जवळपास आम्ही आज 70-75 हजार कृत्रिम रेतन केली, जवळजवळ 8-9 हजार म्हशींचं दूध मोजणी केली. त्यात एवढा अशुरन्स आहे की ती वर्षाला एक वासरू त्या पंढरपुरी म्हशीचं फिक्स आहे. समोरच उत्पादक आहे, शेतकरी आहे. तिला त्या 2 महिन्याचं येऊन गेल्यानंतर, भरवल्यानंतर कन्सेप्शन सगळ्यात महत्त्वाचा बफेलोमध्ये पाणा चोरणे आणि कन्सेप्शन म्हणजे गर्भधारणेचं प्रमाण, हा एक विशेष विषय आहे.
बरोबर.
हिला ATM म्हटलं जाते, एनी टाइम मिल्क. म्हणजे हिला आपण तुम्ही माझ्याकडे धार काढा, माझ्याकडून तुमच्या घरी घेऊन जा, तिकडे घेऊन घ्या, पुन्हा ती धार. आणि कोल्हापुरात आपण जी कट्टा सिस्टम पाहतो, हा कट्टा सिस्टम आला त्या व्यक्तीला ग्लासभर दूध काढायचं, पुन्हा 10 मिनिटांनंतर, म्हणजे ही या जगात हे एक मिरेकल आहे.
बरं, पैलवान लोकांचं. हां.
ही फार विशेष बाब आहे.
भाकड काढायच्या बाबतीत जास्त काळ घेते काही?
ही फारच कमी आहे साहेब. म्हणजे तिचा ड्राय पिरियड म्हणतो ना आपण, की कारण वर्षाला एक वासरू म्हणजे हिचा भाकड फार फार कमी आहे.
बरं, कमी आहे का? हां. हां. बरं.
म्हणजे येल्यानंतर जवळपास आता ही म्हैस आता हा जवळपास याच्या माध्यमातून गेल्या 3-4 वेतापासून भरवतोय.
हां.
येल्यानंतर 2 महिन्यातच ती माझावर येणार, कृत्रिम रेतन करणार आणि ती गर्भित होणार. म्हणून मी म्हटलं की प्रकल्पाचा ओव्हरऑल ॲव्हरेज जर 48% गर्भधारणाचं प्रमाण आणि विशेष बाब म्हणजे ॲव्हरेज फॅट का शेतकरी उत्पादकासाठी दूध जेव्हा डेअरीला घालतो, रतिबाला देतो, फॅटनुसार त्याचं पेमेंट होतं.
बरोबर.
पंढरपुरी म्हशीचं जवळपास आपण 7 ते 8 बफेलोंचं जेव्हा आपण रेकॉर्डिंग केलं त्यात आपल्याला असं आढळून आलं की फॅट ॲव्हरेज 8%च्या वर, 8 फॅट ही एक खूप मोठी बाब आहे.
बरोबर.
जर आता कॅल्क्युलेशन जर केलं तर दुधाचा दर म्हशीचा एक उत्तम दर मिळतो, 8 फॅटचं म्हणतो, कारण जर्सी किंवा HFमध्ये 3.5 फॅट 4 फॅट खूप झाला.
बरोबर. बरोबर, बरोबर. हां.
म्हणजे हा म्हणजे त्या शेतकऱ्याला इकॉनॉमिकल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुधाच्या उत्पन्नातून इन्कॅशमेंट होणं हे फार महत्त्वाचं आहे.
महत्त्वाचं आहे. हां.
म्हणून या प्रकल्पाच्या माध्यमातून आम्ही एक उच्च प्रतीचा वळू निर्मिती, आता ह्याच बफेलोपासून आम्ही आजपर्यंत 2 वळू आपण याच्यापासून यांच्याकडनं आपण खरेदी केले.
हां.
आपणच कृत्रिम रेतन केलं, सचिन पाटलांनी कृत्रिम रेतन केलं, त्यानंतर त्याच्या सगळ्या टेस्टिंग केल्या, रोगाच्या चाचण्या केल्यानंतर विशेष म्हणजे आपण त्याच्या जे DNAच्या चाचण्या आहेत त्याच्या DNAच्या चाचण्या करतो.
हां.
आणि आता याची जी नंतरची फेज आहे, पूर्वी पिडिग्री सिलेक्शन, प्रॉजेनी टेस्टिंग ह्या एक पद्धती होत्या. चांगलं उत्पन्न जर बघाल तुम्ही तर तुम्ही किती इंटेक घेताय ॲनिमल, म्हणजे जवळपास जसं कोंबड्यांमध्ये आपण FCR काढतो, किती खाद्य काढलं, किती चिकन झालं, म्हणजे वजन किती झालं, त्याप्रमाणे तिला देण्याचं वाढल्या वाड्यावर, ऊसाच्या वाड्यावर किंवा मकवानावर जर ती 14-15 लिटर म्हणजे ही खूप इकॉनॉमिकल झाली.
बरोबर. बरं.
सगळ्यात महत्त्वाचं डेअरी व्यवसाय जो आहे, डेअरी इंडस्ट्रीमध्ये आज व्यवसाय कोलॅप्स किंवा एक खूप मोठा माणूस डेअरी स्टार्ट करतो किंवा तो बिझनेस कोलॅप्स का होतो, कारण त्याला जो खर्च आहे त्या खर्चाचा ताळमेळ जुळत नाही. म्हणून ह्या आज माझं व्यक्तिगत किंवा आम्ही एवढं काम केलं प्रकल्पाच्या टीमनी की 4 जर्सी HF घेऊन आपण डेअरी व्यवसाय चालू केल्यापेक्षा जर तुम्ही 5-10 म्हशी घेऊन जर डेअरी व्यवसाय चालू करतो, तेही स्पेशली पंढरपुरी म्हशी, आणि ही इकॉनॉमिकल आहे साहेब.
त्याही पंढरपुरी म्हशी. पंढरपुरी म्हशी. हां.
सोलापूर जिल्हा जवळपास 47-48 टेम्परेचरमध्ये ती सस्टेन करते आणि खूप कमी अत्यल्प निकृष्ट दर्जाच्या चाऱ्यावर एवढं उत्तम तिचं प्रोडक्शन आहे.
हां. हां.
ही एक फार मोठी बाब आहे. आणि ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून ह्यांच्याकडनं आतापर्यंत आम्ही 2 वळू यांची खरेदी केले.
आणि आता ह्या प्रकल्पाचा मेन उद्देश जो आहे की वळू निर्मिती आहे, म्हणजे आपण रेड्याची निर्मिती म्हणतो.
बरोबर. हां, टॉपचा रेडा.
हा टॉपचा रेडा. तर आता आपण पिडिग्री सिलेक्शन, प्रॉजेनी टेस्टिंग, त्यानंतर आपण जिनोमिक सिलेक्शन, या जिनोमिक सिलेक्शनकडे आपण वळतो आहे. जिनोमिक सिलेक्शन म्हणजे ही अशी प्रणाली आहे की ह्यामध्ये खूप कमी वेळ लागतो. त्यासाठी आता आम्ही NDDBला या प्रकल्पाच्या माध्यमातून रक्ताचे नमुने पाठवतो. जेवढी मॅक्सिमम रक्ताचे नमुने तिथं जातील तेवढं जे व्हेरिएशनचा जो स्टडी आहे, म्हणजे जिनोमिक सिलेक्शन म्हणजे तुमच्या रक्तातील DNAच्या आधारे त्याच्यामध्ये जो गुण आहे तो तुमच्या DNAच्या इंडिकेशनवर दाखवतो की उत्पादकता वाढवायचं, म्हणजे फ्युचरमध्ये आपल्याला जर जे जनरेशन चांगलं उत्पादकतेचं करायसाठी ही एक चांगली प्रणाली आहे जिनोमिक सिलेक्शन म्हणून. आणि जिनोमिक सिलेक्शनमध्ये एक महत्त्वाची बाब की यात वेळ फार कमी लागतो. म्हणजे तुमच्या जर त्याचा डेटा ॲनालिसिस NDDBच्या माध्यमातून चालू आहे आणि येणाऱ्या वर्ष, दीड वर्ष, 2 वर्षात पुढील वर्षी 27 पर्यंत आपण पंढरपुरी म्हशीचा जो रेड्याचं सिलेक्शन आहे हे on the basis of genomic selection करू. महाराष्ट्र पशुधन विकास मंडळ आणि राष्ट्रीय डेअरी विकास बोर्ड यांच्या दोघांच्या अंतर्गत हा प्रकल्प आपण जवळजवळ हे 11वं वर्ष चालवतो आहे.
एवढं म्हणजे तुम्ही सगळं कष्ट करताय.
हा, तर गेल्या 11 वर्षापासून आपण 9 तालुक्यात काम करतो आहे. म्हणून माझी शेतकरी आणि पशुपालकांना एक आव्हान आहे की पंढरपुरी म्हैस असावी, कारण की सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की म्हशीचं आपण डेअरीचं जे दूध घालतो ते फॅटच्या बेसिसवर घेतले जाते आणि याची फॅट जो 8 आहे आणि गेल्या एक 2 वर्षापासनं दुधाची जी मिल्क रेकॉर्डिंग केल्यानंतर दुधाच्या नमुन्याची चाचणी होते, असं आढळून आलं की जवळजवळ 6% फॅट, 6% फॅट आपल्याला पंढरपुरीच्या दुधात आढळून आला.
की प्रत्येकाच्या दारात एक पंढरपुरी म्हैस पाहिजे. बरोबर. हां हां. वाढत चालली. बरं बरं.
की आज आपण सध्या हेल्थ कॉन्शियस झालो आहे, प्रोटीन फार महत्त्वाचा अंग झाला आहे जेवणात किंवा आपल्या आहारात.
प्रोटीन. हां हां हां.
तर त्यात म्हणजे जर 6% हा प्रोटीन तिच्या दुधात आपल्याला आतापर्यंत जे सॅम्पल टेस्ट केले आपण, हां, म्हणजे त्यात तुम्ही बघा आता बाकीची जी पॅरामीटर्स आहेत, जसं जसं जिनोमिक सिलेक्शनचा स्टडी वाढत जाईल किंवा NDDBचा जो वार्षिक अहवाल प्राप्त होतो NDDBच्या माध्यमातून, तर तेव्हा आणखीन बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्यात एनी टाईम मिल्क जो हा टॉपिक आहे की ती कधी पण दूध देते, ही ह्या जगाच्या पातळीवर असं कोणतंच जनावर नाही की तुम्ही इथं धार काढायची आणि 10 मिनिटांनी तिकडं जायचं पुन्हा धार काढायची, हे शक्यच नाही साहेब.
हे टॉपचं दूध तिच्याकडे. बरोबर. हां. बरोबर.
पाणा चोरण्याचं.
तुमच्या प्रकल्पाचा सक्सेस हा झाला की 26 जानेवारीच्या परेडमध्ये पंढरपुरी म्हशीचं झाकी त्या ठिकाणी लोकांना बघायला मिळाली.
येस. आता ह्यात म्हणजे सोलापूर जिल्ह्यासाठी आणि पंढरपूर तालुका पूर्ण जिल्ह्यासाठी एक अभिमानास्पद बाब आहे. भारत सरकारच्या माध्यमातून doctor Rajendra Bambal joint commissioner त्यांनी या प्रकल्पाला व्हिजिट दिली आणि त्यांनी स्वतः बघितलं. 15 फॅटची बफेलो आहे, जवळपास 3200 येल्डची बफेलो आहे आणि पशुपालन मंत्रालय भारत सरकार यांची झाकी 26 जानेवारीला झाकी झाली. त्या झाकीमध्ये कामधेनूचा स्टॅच्यू होता आणि दुसरी बाब म्हणजे एक लेडीज आणि पंढरपुरी म्हैस आणि तिचं वासरू हे देखाव्यात दाखवण्यात आलं. ही प्रकल्पाचं सक्सेस म्हणा आणि सोलापूर जिल्ह्याची शान म्हणा. तुम्ही जसं म्हटलं की पंढरपुरी म्हैस खरंच ही शान आहे आणि ह्या म्हशीला टिकवण्याचं सगळं क्रेडिट आम्ही सायंटिफिक वर्क करतो प्रकल्पाच्या माध्यमातून, आम्ही सगळी टेक्निकल लोक, पण जो गवळी समाज आहे त्या गवळी समाजाने ही म्हैस टिकवली म्हणून सगळं क्रेडिट त्यांना जाते की ही जात कुठेही जेव्हा आम्ही जिनोमिक सिलेक्शनचे सॅम्पल 2016मध्ये सॅम्पल पाठवले होते कोल्हापूर आणि सोलापूरमधनं, तेव्हा त्याचा जो ग्राफ मिळाला आपल्याला, जिनोमिक्सचा जो एक ग्राफ मिंटूचा रिपोर्ट मिळाला, त्यात हिच्या रक्तामध्ये दुसरी कोणत्याही जातीचं रक्त मिक्स नाही आढळलं.
बर बर
म्हणजे आता जर तुम्ही आपण दुसऱ्या जनावराचं तर दुसरी जात त्यात मिक्सिंग आढळते, क्रॉस होतं किंवा DNA मॅचिंगमध्ये म्हणतो आपण, ह्या बऱ्याचशा गोष्टी.
मिक्सिंग क्रॉसिंग क्रॉस होतं,
पण ही सगळ्यात महत्त्वाची भारताची एक अशी ब्रीड होती की पंढरपुरी जातीमध्ये असं दुसरं काही आढळून आलं, म्हणजे ती प्युअरिटी तिच्यात मेंटेन राहिली.
मेंटेन. डॉक्टर साहेबांनी सांगितलं की तुमच्याकडे आता हे सगळं टेक्निकल बाबी आपल्याला सांगितल्या. तुमच्याकडे आता एका वेताला 3200 लिटर देणारी म्हैस आहे, शेजारी जर्सीचा बी HF गाईचा गोठा आहे, मग कुठलं बरं वाटतं तुम्हाला?
म्हणजे जर्सीच्या तुलनेत जर म्हशीचा विचार करायला गेला तर खाद्य खूप कमी लागतं, म्हणजे निम्मच म्हटलं तरी चालेल.
बर.
आणि आजारी पडण्याचं प्रमाण खूप कमी आहे जर्सीच्या तुलनेत,
बर, काय म्हणले बाबा?
चारा सुद्धा कमी लागतो.
चारा हिला म्हशीला.
हां, म्हशीला गायला जादा लागतोय चारा.
बर, आजारी पडण्याचं काय म्हणलं तुम्ही?
हां,
प्रमाण खूप कमी आहे
कमी.
बर,
जर्सीच्या तुलनेत. म्हणजे उन्हाळ्यात वगैरे तर म्हशीला काय ह्या टेम्परेचरला सुद्धा कुठलाही त्रास होत नाही, कधी आजारी पडणे असं भानगडच नाही यात म्हशीला.
हां, मग आता एका वेताला 3200 लिटर म्हटलं तुम्ही काही वेगळं प्रोटीन वगैरे काहीच देत नाही का?
नाही, हा हाच आपला रेग्युलर चाराच.
बर,
सुका चाऱ्यामध्ये आपला ज्वारीचा कडबा, ज्यावेळेला वली वैरण अवेलेबल असेल त्यावेळेला वली मका, कडवळ हेच चारा देतो आपण.
हां हां,
वेगळा काय नाही.
बाकी इतर काहीच नाही.
नाही नाही, वेगळा काय नाही.
एवढं दूध देते म्हणून बाकी इतर काहीच नाही.
नाही, वेगळा काय नाही.
तर हे या पंढरपुरी म्हशीचं वैशिष्ट्य आहे. एका वेतेला 3200 लिटर दूध देणारी ही म्हैस आहे. 15 लिटरपर्यंत एका टायमाला त्या ठिकाणी पोहोचली. डॉक्टर वसुलकर यांनी तिची टेक्निकल माहिती सगळी सांगितली आणि जे पशुपालक आहेत त्यांनीसुद्धा सांगितलं की शेजारी HF गाईचा गोठा आहे, त्या गायींना भरपूर त्या ठिकाणी खाणं पिणं प्रोटीनचं वगैरे सगळं मटेरियल टाकलं जातं, पण ही पंढरपूर म्हैस अशी रप अँड टप मंडळी, हिला त्या ठिकाणी आहे ते मटेरियल त्या ठिकाणी दिलं जातं आणि आहे त्या मटेरियलमध्ये सगळं खाऊन आपल्या मालकाला, आपला पशुपालक जो आहे त्या पशुपालकाला समाधानी करण्याचं काम ह्या ठिकाणी ही म्हैस त्या ठिकाणी करते. पंढरपूर म्हैस प्रकल्प राबवण्याचं काम डॉक्टर वसुलकर साहेब या ठिकाणी करतायत. त्यांची चौरी टीम पंढरपूर म्हैस नावाचा हा जो बफेलो आहे, ही बफेलो हिची वंशावळ जिवंत राहणे यासाठी आटोक्यात प्रयत्न करतायत. यांच्या प्रयत्नांना यश त्या ठिकाणी मंडळी काल चांगलं आलं. 26 जानेवारी ज्यावेळेस दिल्लीमध्ये परेड झाली त्यावेळेस पंढरपूर बफेलोचं झाकी त्या ठिकाणी दाखवली गेली. सगळ्या जगाने ही झाकी बघितली. कष्ट त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी केलं, त्या कष्टाला टेक्निकल साथ डॉक्टर वसुलकर त्यांच्या संपूर्ण टीमने या ठिकाणी दिली. त्यामुळे दिल्लीच्या तख्तामध्ये पंढरपूर म्हैस त्या ठिकाणी एक नंबर अव्वल ठरली. महाराष्ट्र दिल्ली गाजवू शकतो हे केवळ डॉक्टर वसुलकर आणि त्यांच्या या गणेश पाटलांसारखे असणारे शेतकरी, या शेतकऱ्यांनी जर ठरवलं, मेहनत केली तर महाराष्ट्र दिल्लीचं तख्त हे गाजवू शकतो. मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.